पंचांना विनंती आहे की त्यांनी सामन्याला सुरुवात करायची आहे. लाईट व्यवस्था मोरिया साऊंड्स, विनंती आहे की लाईटवरती लाईट गणपतीच्या फोटोवर घ्यायची आहे. कुणाल लाटे, आपण कुठेही असाल त्वरित पटांगणावरील लाईट व्यवस्था हलवायची आहे. सामन्याला सुरुवात. पहिलं षटक घेऊन येतोय बिट्टू. Jijamata Nagarcha Maharaja संघाला विनंती आहे की त्यांनी आपला प्रतिनिधी पाठवायचा आहे.
नंतर धाव संघाची धावसंख्या झाली आहे सहा, चार चेंडू सहा धावा. जिजामाता नगरचा महाराजा संघाकडून फलंदाजी करतोय तो ओमी. बिट्टू बिट्टू बॉलर बिट्टू दादा पहिल्या ओव्हरला. Tejas, new batter name Tejas.
तरी मी बालगणेश मंडळाच्या प्रतिनिधींना विनंती करतोय की त्यांनी वाहनांना कोणती अडथळा होणार नाही याची काळजी आहे घ्यायची आहे. सामना करतोय अभिषेक, गोलंदाजी करतोय अमित, सामना करतोय अभिषेक. तीन चेंडू बाकी या षटकातील. निर्धाव चेंडू अमित याचा. आणि बघू पंच काय निर्णय घेत आहेत. झेलबादचा अपील Kalachowki Cha नऊ, तीन गडी बाद नऊ धावा.
Jijamata Nagarcha Maharaja संघ. संघाची धावसंख्या झाली तीन गडी बाद नऊ धावा, दोन षटका अखेरीस. पुढील वैयक्तिक असं पहिलं आणि संघासाठी तिसरं षटक घेऊन येतोय तो यश. सामना करतोय अभिषेक. संघाची धावसंख्या झाली नऊ, तीन गडी बाद नऊ धावा. एक धाव घेण्यात यश अभिषेक याला. गोलंदाजी करतोय यश, सामना करतोय ओमी. आमच्या विभागातील नावाजलेली गणेशोत्सव मंडळ म्हणजे ही जिजामाता नगरचा महाराजा व आपला सर्वांचाच लाडका Kalachowki Cha Mahaganpati. पुन्हा एकदा ओमी याला एक धाव घेण्यात यश. दोन चेंडू अखेर संघाची धावसंख्या अकरा. अभिषेकाचा चांगला फटका, मात्र त्याला एका एका धावेतच समाधान मानावं असं वाटतंय.
धावसंख्या झाली आहे बारा, चार गडी बाद बारा धावा. या षटकातील दोन चेंडू बाकी. बालगणेश मंडळ सीतासदन अमृत महोत्सवी वर्ष दोन हजार पंचवीस आयोजित बल्लाळेश्वर चषक दोन हजार पंचवीस. दोन धावा घेण्यात यश. आणि निर्धाव चेंडू. या पुढील सामना मुंबईचा राजा गणेश गल्ली विरुद्ध उमरखाडीचा राजा. जरी मुंबईचा राजा गणेश गल्ली संघाचे कोणी प्रतिनिधी आले असतील तर त्यांनी व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. या इनिंग नंतर गणेश गल्ली संघाचे कर्णधार आपण टॉ नाणेफेकीसाठी पटांगणात यायचं आहे या इनिंग नंतर. आणि त्रिफळाची तो तो अभिषेक राजाचा.
कडे वाटचाल करतोय तो राज. आणि देतोय सचिन, गोलंदाजी करतोय राज, सामना करतोय सचिन. सचिन याला एक धाव घेण्यात यश. जेवढा चांगला फटका तेवढा.
तर नाणेफेक जिंकले उमरखाडी संघाने, तरी त्यांनी लवकरात लवकर आपला निर्णय पंचांना कळवायचा आहे. सामन्याला सुरुवात. गोलंदाजी करतोय सचिन, सामना करतोय बिट्टू. विजयासाठी Kalachowki संघाला सोळा धावांची आवश्यकता. निर्धाव चेंडू सचिन याचा. तीन चेंडू तीन धावा. विजयासाठी तेरा धावांची आवश्यकता Kalachowki Cha Mahaganpati संघाला. पुन्हा एकदा अवांतर धाव स्वयं मारा सचिन याचा. धावेत एक धावांनी भर. तीन चेंडू चार धावा. पुन्हा एकदा स्वयं मारा सचिन याच्याकडून. पुन्हा एकदा स्वयं मारा, सलग तीन वाईट टाकतोय तो सचिन.
संघाची धावसंख्या सात. पुन्हा एकदा अवांतर धाव, त्याचबरोबर एक धाव घोषित. एक धाव धावून स्वरूपात मिळवतोय तो Kalachowki Cha Mahaganpati संघ. एक धाव घोषित. संघाची धावसंख्या झाली आहे दहा. एक चेंडू बाकी. Dead ball. षटकाखेर संघाची धावसंख्या झाली अकरा. विजयासाठी केवळ पाच धावांची आवश्यकता Kalachowki Cha Mahaganpati संघाला. या पुढील सामना काळचौ या पुढील सामना मुंबईचा राजा गणेश गल्ली विरुद्ध उमरखाडीचा राजा. उमरखाडीचा राजा संघाने नाणेफेक जिंकलेली आहे. संघासाठी दुसरं आणि वैयक्तिक असं पहिलं षटक घेऊन येतोय तो रुपेश. सामना करतोय रोहन उर्फ बट बिट्टू. तरी सर्वांना विनंती आहे की त्यांनी वाहनांचा मार्ग मोकळा करून द्यायचा आहे. सर्व प्रेक्षक वर्ग व खेळाडू या दोघांनाही विनंती आहे की वाहनांचा मार्ग मोकळा करून द्या, त्यामुळे आपल्याला स्पर्धेत कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. प्राणी मित्रांना विनंती आहे की त्यांनी जरा त्वरित लवकर लवकर चालायचं आहे. सामन्याला विलंब होत आहे आपल्यामुळे. एका धावेने संख्येच्या धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या होते बारा. आणि या सामन्यात विजयी संघ ठरतोय तो Kalachowki Cha Mahaganpati आणि थेट जातोय तो उपांत्य फेरीत.
सांगायचं आहे.
Kalachowki Cha Mahaganpatiला मानाचा मुजरा.
उमरखाडीचा उमरखाडीचा राजा संघाला विनंती आहे की त्यांनी त्वरित क्षेत्ररक्षण रचून घ्यावे. आपल्याला सामन्यांना आधीच विलंब झालेला आहे. यानंतर दोन उपांत्यपूर्व, एक उपांत्यपूर्व व दोन उपांत्य सामने बाकी आहेत.